नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा, नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थातच PAT-3 अंतर्गत आपल्याला संकलित मूल्यमापन 2 याबाबतचे परिपत्रक आपल्याला मिळालेले आहेत. त्यानुसार आपल्याला या सत्रामध्ये संकलित मूल्यमापन 2 हे पूर्ण करायचे आहे. त्या संदर्भात आलेले जे विविध परिपत्रकं असतील त्याबाबतचा आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. काय काय नवीन अपडेट किंवा काय आपल्याला पूर्वतयारी करायची आहे त्या अनुषंगाने जे परिपत्रक आलेले आहेत त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, नियतकालिक मूल्यमापन अर्थातच PAT अंतर्गत त्याचप्रमाणे संकलित मूल्यमापन 2 आणि इयत्ता 5वी व 8वी वार्षिक परीक्षा घेण्याबाबत आपल्याला सुधारित सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 25 मार्च 2024 हे परिपत्रक आपल्याला आधी प्राप्त झालेलं होतं. बघा, यानुसार आपल्याला शाळा स्तरावर जे संकलित मूल्यमापन करायचं आहे त्याबाबत या परिपत्रकामध्ये सूचना आपल्याला दिलेल्या होत्या. या परिपत्रकाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावरून आपण हे परिपत्रक डाउनलोड करा, संग्रहित ठेवा. यातील ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या आपण काळजीपूर्वक वाचा, त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची आहे. एक थोडक्यात आपण या परिपत्रकातील मजकूर बघणार आहोत. बघा, यामध्ये काय दिलेलं होतं की 2/4/2024 ते 4/4/2024 म्हणजेच 2 एप्रिल 2024 ते 4 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये आपल्याला संकलित मूल्यमापन 2 हे आपल्याला आधी दिलेलं होतं, घेण्याचे कळवले होते. पण त्यामध्ये बदल करून तो बदल त्यांनी वरील याच्यानुसार काय केलेलं आहे तर 4 एप्रिल 2024 ते 6 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये आपल्याला संकलित मूल्यमापन 2 हे घ्यायचं आहे. त्यामध्ये बघा, एक दिलेलं आहे बघा, 4 तारखेला आपल्याला प्रथम भाषा, त्यानंतर गणित 5 तारखेला आणि 6/4/2024ला आपल्याला इंग्रजी, याप्रमाणे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. त्याचप्रमाणे या परिपत्रकातील सूचनेनुसार इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला वार्षिक परीक्षा ही आयोजित करायची आहे आपल्याला.
इयत्ता 5वी आणि 8वीच्या वर्गांना आपल्याला PAT अंतर्गत जो 3 विषयाचे जे संकलित मूल्यमापन 2 जे आहेत त्यासह आपल्याला स्वतंत्र त्यांचे वार्षिक परीक्षा आपल्याला घ्यायची आहे. याबाबत या परिपत्रकामध्ये सूचना दिलेली होती. त्यानंतर बघा आपल्याला जे दुसरं परिपत्रक आपल्याला प्राप्त झालेलं आहे, तर बघा दिनांक 31 मार्च 2024 रोजी आपल्याला म्हणजेच कालच्याच दिवशी आपल्याला SCERTने एक परिपत्रक निर्गमित करून सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपलं जे नियतकालिक मूल्यमापन चाचणी 2 अंतर्गत जे संकलित मूल्यमापन चाचणीचे जे आयोजन आपण 4 ते 6 एप्रिल 2024 या कालावधीत घेणार आहोत, त्या अंतर्गत राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी अनुदानित शाळांमध्ये एकूण 10 माध्यमांसाठी इयत्ता 3री ते 8वीकरिता प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकांचा पुरवठा हा राज्यस्तरावरून करण्यात येत आहे. त्याबाबत यामध्ये सूचना दिलेल्या आहे. बघा की यामध्ये जर कमी पडलेल्या प्रश्नपत्रिका आपल्या स्तरावरून गोपनीयता बाळगून झेरॉक्स करून शाळांना पुरवण्यात याव्यात, असा एक मुद्दा यामध्ये दिलेला आहे. बघा आपल्याला की जर काही शाळांना या संकलित मूल्यमापन 2च्या ज्या प्रश्नपत्रिका आता मिळालेल्या आहेत त्या जर कमी पडल्या असतील तर त्या कमी पडलेल्या प्रश्नपत्रिका या आपल्या स्तरावरून म्हणजे आपले जे गशी असतील त्यांनी त्यांच्या स्तरावरून त्या प्रश्नपत्रिकांची झेरॉक्स काढून आपल्या त्या शाळांना पुरवण्याबाबत यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. आणि शासकीय कार्यपद्धतीनुसार कमीत कमी दराने झेरॉक्स करून त्याचे देयके शिक्षणाधिकारी यांनी एकत्रित सादर करावे. काही ठिकाणी जास्त प्रश्नपत्रिका प्राप्त झाल्या असतील तर आपल्या स्तरावरून जिथे कमी असतील तेथे पोहोचाव्या. संकलित मूल्यमापन 2साठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या प्रश्नपत्रिका या फक्त शासकीय शाळा, खाजगी अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा या शाळांसाठीच पुरवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा दिलेला आहे की PAT 3 अंतर्गत या कालावधीत दिलेल्या ज्या प्रश्नपत्रिकांची जी मागणी आहे त्या जर कमी झाल्या असतील तरच झेरॉक्सचे देयके मान्य केले जातील. यामध्ये गोपनीयतेचा भंग होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आपण बघत आहोत की काही वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत की जे संकलित मूल्यमापन 2 ज्या प्रश्नपत्रिका आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्या व्हायरल झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला त्या व्हायरल न होऊ देता संपूर्ण त्या परीक्षेची गोपनीयता आपल्याला पाळायची आहे, त्या गोपनीयतेचा भंग होणार नाही याची दक्षता घेण्याबाबतचं हे परिपत्रक आलेलं आहे.
संकलित मूल्यमापन 2 त्याचप्रमाणे PAT याबाबतचे जे परिपत्रकं आहेत ते सर्व परिपत्रकं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. त्यानुसार आपण ते परिपत्रकं वाचून त्याचा अभ्यास करून आपण ती कार्यवाही करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.